किलोमध्ये किती बसतील?
किती येणार किलो? हे कसं तुकडे कापले ते?
हे काय आहे? रूपचंद गोडे पाण्याचे. गोडे पाण्याचे.
हे कसं कापले ते तुकडे?
विसांचं डोकं आहे, 200ला वाटा आहे आणि तो
आणि हा कोणता आहे?
शिंगाडा आहे.
शिंगाडा नको. हे कसं आहे विचार मोठा. आपल्या उलव्याच्या फिश मार्केटमध्ये जाऊया मच्छी घ्यायला.
जिवंत मच्छी.
तर आत्ताच आलो बाजारात ना आणि मस्तपैकी बोंबील घेतलेत, मस्त कटिंग वगैरे करून दिलेत आणि कोलब्या घेतल्यात, मस्त मोठ्या मोठ्या कोलब्या आहेत. नमस्कार, आपल्या aagrisanskruti चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर सकाळचे 8 वाजलेत तरी बाबा गॅलरीत कसला कडक ऊन आहे. आणि आता नाश्ता करून घेऊया आपण आणि मग तसंच आपण आपल्या उलव्याच्या फिश मार्केटमध्ये जाऊया मच्छी घ्यायला. तर आता पहिला नाश्ता करून घेऊया, चला. तर इथं नाश्त्याला आहे आपल्या शेवया आणि चहा आणि ताई आणि हर्षदा करते नाश्ता आणि पार्थिव रुसली आहे बिचारी. या नाश्ता करायला. तर आता आम्ही चाललोय मार्केटमध्ये मच्छी बघायला.
इकडे बसावं.
हा खेकडे ना, खेकडे कोण खाणार आहे आता?
इकडे आणि बनवता पण येत नाही.
आ इथं हो
कोलबी बघ मोठं विचार ना, भाव काढ फक्त व्हिडिओ मध्ये टाक.
विचार हर्षदा कसे kolbi
कशी आहे कोलबी? कशी आहे? 200ला.
घे. 200 पाव बोलली, नीट विचार.
200ला पाव बोलली. 4-5च येते. 4-5 2-3.
तुला बघ कोलबीचं कसं आहे बघ, विचार वाटा.
कोलबी कोण खाणार आहे? खाणार तू कोलबी?
हिला आवडते ना.
कोणाला?
स्क्वीड पण आहे बघ तिकडे.
200.
हा काय कटलेट
200 कटले ते.
तुझा आणलाच नाही करते यंदा. परत बघू मग मंगळवारी मुलीचा. 5 किलो आणा.
250ला जोडी.
बोल अशी 250 बोलतो.
250.
230 द्या.
कमी नाही.
230 द्या. आता मी 300ला सांगितलं तुम्हाला.
जिवंत मच्छी.
किलो मध्ये किती बसतील?
किती येणार किलो मध्ये?
मोठ्या दोन, लहान तीन. मोठ्या दोन, लहान तीन.
मोठ्या दोन 200 400.
आणि हे काय?
हे जिताडा 300 पाव.
हेच हे कटला
ते 180 रुपये किलो आहे लालवाला.
हे कसं तुकडे कापले ते?
रूपचंद आहे, गोडे पाणी.
गोडे पाण्याचे. हे कसं कापले ते तुकडे?
तो जिताडीचा डोका आहे, 200ला वाटा आहे. आणि तो दुसरा सकाळी बाजूचा आहे, तो 150ला वाटा.
आणि हा कोणता आहे?
शिंगाडा आहे.
शिंगाडा नको. हे कसं विचार?
काय ते?
मोठा मासा
कसं आहे ते?
हे 250ला पाव.
250ला पाव.
पाव
काय तो सकला.
सकला बोल.
टाकला.
मम्मीने आणलेला तो एकदा बाहेर सकला बोलतो.
हा
सकला काटाला गेला नाही.
मच्छी वगैरे घेऊन झाली आणि आता उन्हाचा आलोय मस्तपैकी उसाचा रस पियायला. तर पार्टीला आले झोप. तर आता उसाचा ज्यूस पितोय. तर आताच आलो बाजारात ना आणि मस्तपैकी बोंबील घेतलेत, मस्त कटिंग वगैरे करून दिलेत आणि कोलब्या घेतल्यात, मस्त मोठ्या मोठ्या कोलब्या आहेत. आता हर्षदा करते वॉश. तर आता हर्षदा करते kolbi साफ मस्तपैकी, फक्त वरचा डोचूक काढते आणि पाठची शेपटी आणि जराशी आपण फ्राय करणार आहेत मस्तपैकी. अशी साफ करते ती. नको एक साफ आणि मस्त मोठी मोठी kolbi. पाठची शेपटी असे मस्त साफ करते. मोठे आहेत ना कोलब्या, दाखव केवढी मोठी. मोठे.
तर आता हर्षदा बनवते कोलबीचा आपला कालवण मस्त रस्सा. हसतस काय मग? हे काय चाललंय वा, काय फोडणीला बेकार दिली. आता एका साईडला कालवण ठेवलं आणि थोड्याशा फ्रायसाठी कोलब्या काढल्यात आणि बोंबील पण फ्राय करायची आपल्याला. आता इथं ताई मॅरिनेशन करून घेते मस्तपैकी bombilfray आणि kolbi fray. तर आता ताईने मॅरिनेशन करून ठेवलं होतं, आता bombilfray करायला घेते मस्त तांदळाच्या पिठामध्ये. तर आता आपण करतोय मस्तपैकी kolbi fray, मस्त kolbi पकोडे एक नंबर. मॅरिनेशन केल्याच्या नंतर ताईने तांदळामध्ये त्याला जरासं डीप करून मग आता ते तेलामध्ये सोडलेत फ्राय करायला. आता जेवायला बसतोय, हर्षदा वाढते जेवण. ये ताई.
अरे
आणि मस्त आपला इथं बोंबील पकोडे, kolbi पकोडे आणि कोलबीचं कालवण मस्तपैकी आपल्या गावच्या पद्धतीत एक नंबर. बस झाला बा, एवढा दिलंस?
हो,
हा,
संपून
मला नाही संपणार तेवढा, पागल आहे काय?
मग काढू आताच.
राहू दे आता सध्या, नाही जाईल तो देईन मी तुला.
ठीक आहे.
वाढ.
आता जेवायला बसतोय. तर आता पहिला आपण kolbi पकोडा ट्राय करूया मस्त. बस एक नंबर. आता बोंबील ट्राय करू. तर या जेवायला तुम्ही सुद्धा. आता जेवलो वगैरे आणि आता इथं मस्त निवांत बसलोय. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, मार्केटला गेलेलो बाजारामध्ये आणि सर्व तुम्हाला मच्छी वगैरे दाखवली, तर आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटू अशा एका नवीन पुन्हा व्हिडिओमध्ये. तर बाय बाय, टेक केअर.